नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजचे आजच्या आपण सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जास्तीत दर आणि सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी जास्तीत दर चार हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली अकराशे क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर चार हजार तीनशे साठ रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.